Mumbai चे पालकमंत्री Mangal Prabhat Lodha आपल्यासोबत आहे. जुहू बीचवर पोहोचलेले आहेत. इथल्या अधिकाऱ्यांची त्यांनी बातचीत केलेली आहे आणि छट पूजेच्या तयारीचा आढावा सुद्धा घेतलाय. सर, काय तुमच्या निदर्शनास आलं? तुम्ही आयुक्तांशी पण चर्चा केली.
माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेबांचे मार्गदर्शनानुसार मी आणि अमित साटमजी एक मीटिंग घेतली होती. पूर्वी आशिष शेलारजींनी पण मीटिंग घेतली होती. त्यामध्ये जे निर्णय झाला होता त्या निर्णयाचे पूर्ण पालन होत नाही असा मला काल परवा अमित साटमजीने मला छट पूजा समितीच्या लोकांना मेसेज दिला होता. म्हणून ते आले, ते ते बघितला की त्यांच्या कंप्लेंट बरोबर होती. त्यावेळी झाला होता की जूमध्ये पंच्याहत्तर कमीत कमी पंच्याहत्तर चेंजिंग रूम टॉयलेटची व्यवस्था करायची, फक्त तीसची झाली होती. आता मी गगराणी साहेबांची म्युनिसिपल कमिशनरचं बोललो, त्यांना आदेश दिला तर पंच्याहत्तर योग्य व्यवस्था होईल.
अ, विरोधक आरोप करतायत की महानगरपालिका निवडणूक आहे म्हणून तुम्ही छट पूजा करता, उत्तर भारतीय मतदारांना आकर्षित करता.
बरोबर आहे, विरोधकाचा काम आरोप करणार, पण त्यांच्या जे जे चष्मातून ते सर्व बघत आहेत, चष्माचे नंबर फिरले आहे, त्यांना काही योग्य डॉक्टरकडे जाय आणि चष्मा चेंज करून घ्यायचा.
जैन मुनी एक तारखेपासून आंदोलन करतायत, काय म्हणाल?
ते जैन मुनीने मार्ग पूर्ण आदर ठेवतो, त्यांचा निर्णय त्याने करावा. आम्ही तर मानग ते न्यायालयाच्या निर्णयाची वाट पाहू.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरा पर्सन योगेश गुरवचा, Girish Gaikwad, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.